आदरणीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदे यांच्या हस्ते परत पूर्वाश्रमी आमच्या दिनागरी आम्ही परत एकदा प्रवेश केलेला आहे त्याच्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी ही जी जागा आहे ही जागा धनुष्यबाणाला धनुष्यबाणासाठीच घेतलेली आहे कारण मुळात उवाटाचे इथं आमदार आहेत तर आता मला बऱ्याच लोकांनी चर्चा केली की बाबा दोन ऑलरेडी तुमच्याकडं ह्याच्या मतदारसंघ आहे आणि चार मतदारसंघात तिसरा मतदारसंघ तुम्ही कसं काही मागता परंतु सत्य इथल्या मतदारसंघाची सत्य परिस्थिती जर बघितली तर हा नारा शिवकळंबा शिवसेनेचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळं या विधानसभेमध्ये शिवसेनेचा म्हणजे धनुष्यबाणाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे किंवा माहितीतून या धनुष्यबाणालाच ही जागा सोडली पाहिजे हा आग्रह आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्या पद्धतीने माहुतीमध्ये या संदर्भात चर्चाही झालेली त्यामुळं या ठिकाणी

अशा महायुतीमध्ये एकमेकाला जागा सोडणं किंवा एकमेकाला त्या वाटणं हे प्रकार झालेले आहेत किंवा येणाऱ्या विधानसभेला ते गोष्टी होणार आहेत आता याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं की पूर्वाश्रमी मी जिल्हाप्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं जनुष्यमानाचं काम पूर्वी केलेलं आहे आणि त्यांनी या संदर्भात आदरणीय डी सी एम साहेब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली की हा शिवसेनेशी लाल जुल्लेला जिल्हा प्रमुख आहे पूर्व अस्थमीचा यांचे कार्यकर्ते पूर्वास्तमीचे आहेत आप आणि आपल्या पक्षाला म्हणजे महायुतीला याचा फायदा होऊ शकतो त्याच्यासाठी सुधीर पाटलांनी आमच्याकडं प्रवेश घ्यावा आणि सुधीर पाटलांना आमच्याकडं काम कर करण्याची संधी द्यावी अशी लोकांची चर्चा झाल्यावर हा निर्णय झाला नाही नाही विधानसभेत शब्द नाही ही जागा शिवसेनेला बाणालाच निवडून आणायची हा शब्द मी आणि त्यांनी मला सांगितले की आपला धनुष्यबाण हा उमेदवार कसल्याही परिस्थिती या मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे विधानसभेला इच्छुक आहेत बरेच लोक आहेत दोन तीन लोक आहेत इच्छुक आहे फडणवीसांच्या अनुमतीन भाजप सुरू बरं नाक किंवा सर्व भाजमध्ये राहून पण करताना असतं माहिती नाही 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 विषय कसा राहता अगदी अगदी बरोबरच प्रश्न आहेमध्ये राहून मी आपल्याला हे करता असतं परंतु पूर्वासर्मिचे काही जी कार्यकर्ते आमचे शिवसेनेचे आधी मोठा गटामध्ये काम करतात आणि ते माझ्या मी ज्या जिल्ह्याकडून होतो त्या काळात ती माझ्या सोबत होती सगळी म्हणजे ते ठरले कार्यकर्ते त्यांना असं वाटत होतं की बाबा जर लोक आपल्याला परत याला धनुष्यबालाकडे जर घ्यायची असते तर सुधीर पाटलांनी या शिवसेनेची जबाबदारी किती घ्यायला सत्तर टक्के आज एक पाच सहा गावात गेलो भारतीय जनता पार्टीत असताना आपले बरेच वाद आमदारासोबत झाले आता तर तुम्ही मित्र पक्षात गेलाय जागा सांगतात कसा वाद मिटून घेणार काय कसं करण्यात हा जो प्रश्न आहे ना वरिष्ठ पातळीवर नेत्यांचा विषय आपला विषय हा नाही आणि त्यांची काही चर्चा झालेली असणार या त्या विषयावर समजा आता दिल्लीचे प्रमुख भाजपचे राणा पाटील असतील किंवा राष्ट्रवादीच्या जनता असतील प्रमुख नेते आता पक्षाचे जिल्हा स्तरावर किंवा आता इथं आमच्याकडे जिल्हा लोक पालकमंत्री तर वगैरे जबाबदारी हे सगळे विषय त्याच्या स्तरावरचे विषय आपल्यावर फक्त एवढीच जबाबदारी आहे आपल्यावर एवढीच जबाबदारी आहे की आपण ही जागा शिवसेनेला सोडून घेणार आहे आणि इथं पारंपरिक पद्धतीनं धनुष्यबान चिन्ह त्याच इथल्या उमेदवाराने निवडणूक लढवली पाहिजे आणि जुन्या कार्यकर्ते आणि नवे कार्यकर्ते म्हणजे आणि एकत्र करून ही निवडणूक लढवली आठवड्यामध्ये मला जबाबदारी देणार आहे मला सांगितलं की तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल मी त्यांना सांगितलं होतं कुठे जिल्हा असं काही नको आता तुम्ही जर मला या विधानसभेमध्ये लढवायचे लढवणाऱ्या उमेदवाराला मदत करायची असं तुम्ही मला सांगितलं असं

पक्षाचे नेते यायला लागले आणि त्यांच्या माध्यमातून काही प्रवेश सुरुवात आता त्यांना कन्व्हियन्स करणं त्यांच्यावर चर्चा करणं किंवा त्यांच्या काय अपेक्षा असते पक्षाकडून त्या पक्षाच्या अपेक्षा समजून घेणं या सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चा कराव्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये दोन जे विषय आहेत सगळ्यात महत्वाचे ते विषय आपण जवळजवळ मार्गी लावले एक विषय आहे की माझा डॅपमध्ये मांजरा प्रकल्प जो आहे तो आपल्या कळंब तालुक्यामध्ये आहे आणि जमिनीसाठी आपल्या कळंब तालुक्यात गेलेलं आहे आणि त्याच पूर्ण पाणी ऐंशी टक्के पाणी हे लातूर जिल्ह्यात जाते तर त्या संदर्भातला प्रोजेक्ट तयार होता मी गेल्या दोन तीन महिन्यापासून मी तिच्या विषयी आजपर्यंत बोललो नाही दोन तीन महिन्यापासून ती जी वेस्ट वेअर मधून पाणी आहे ते पाणी वळून शिरादोन बोरगाव मार्गे आपला रायगाव ज्या तलावामध्ये कसं घ्यायचं संदर्भात साहेबांची माझी चर्चा झाली आणि तो शंभर टक्के तो प्रोजेक्ट या महिन्यामध्ये आम्ही सँक्शन करून घेतो जेणेकरून मांजराच्या पाण्याचा फायदा ज्या कळंब तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी गेली आहेत त्या शेतकऱ्याला <coughs> मिळाला पाहिजे हा विषय आम्ही मी ह्याला तटाला धरून लावलेला विषय आणि दुसरं की आपले जे कोणी धाराशिव आणि बस स्टँडची ज्या दुरावस्था आहे त्या साहेबाकडंच खाता येते सी एम साहेबाकडं त्या संदर्भात माझी चर्चा झाली तर एक तर बस स्टँडचं काम चालू आहे परंतु इतर इथं कमीत कमी सहाशे ते सातशे इथं शॉप निघतात बी ओ पी टीचा दोन्हीही बी ओ पीचे प्रगत कळंबचा आणि धाराशिवचा हे बी ओ टीचे त्यांनी मार्गी लावले त्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये बी ओ टीचे टेंडर शंभर टक्के निघते

अजित म्हणून फक्त दोन का तुम्ही बोलताय ती वेगळा आहे आणि मी सांगतोय हा प्रोजेक्ट जो आहे ना थापवून मी पाणी इकडे वळवून आपण म्हणजे शिराडूर मार्गे